Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. अहो, तुम्ही आकाशात सूर्य बघितले? कसं एकटाच असतो का नाही? हं? तसं आपल्याला पण यश मिळवण्यासाठी एकटं एकटं चालावं लागते. एकटं असलेल्याचे फायदे पण भरपूर आहेत हो. आपण आपले कामावर फोकस करू शकतो. फोकस केल्यामुळे काय होते? आपलं कॉन्सन्ट्रेशन तर वाढतेच, त्याच्याशिवाय आपले प्लस पॉइंट्स, आपले मायनस पॉइंट्स हे सगळं आपल्याला कळते आणि आपण आपले ध्येय प्राप्तीसाठी सुद्धा कॉन्फिडन्सनं पुढे जाऊ शकतो. तुम्ही म्हणाल, असं काय म्हणता हो? नाही, मला माझे आई आहे बरोबर, बाबा आहे. ओके, ठीक आहे, they will support you. पण त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही ऐकत नाही, तुम्ही सारखं मोबाईल बघत बसता, अभ्यास करत नाही आहे, मग किती काळ ते तुम्हाला हे करणार हो? थोडे दिवस मागे लागतील, मग काय होते? सोडून टाकतात. आयुष्यात असंच असते बाळांनो, एका ठराविक काळापर्यंत सपोर्ट करतात आपल्याला लोक, कोणी मित्रपरिवार असेल, आईवडील असतील, पण न ऐकता आपण ऐकलं नाही की काय करतात, आपल्याला तसं सोडून देतात. आणि आपल्याला हे माहीत आहे, आपण जन्माला येतो कसं? एकटं जन्माला येतो. आपण हे जग सोडून जाताना पण एकटं जावं लागते. नो डाऊट आपल्याबरोबर आपण म्हणतो माझी मुलं आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत, मित्रपरिवार आहे, पण हे सगळं सोडून जाताना पण आपल्याला एकटंच जावं लागते. तुम्ही लहान आहात वयानं, आता तुम्हाला हे जाणवणार नाही, पण जसं आपण मोठं होत जातो तसं this is the reality of life हे आपल्याला जाणवते आणि हे आपण एक्सेप्ट करायला आपोआप तयार होतो. जे काही आहे माझ्याकडे हे सगळं सोडून मला एक ना एक दिवस जायचं आहे, ही रियालिटी आहे.
आणि त्यामुळे मी मनानं तयारी असलेली, माझे मनाची तयारी कायम चांगली असते का नाही? म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपलं सक्सेस पाथ पण लोनली असते, एकट्यानं करायचा प्रवास असतो. हे सगळे बाकी आपले सहप्रवासी म्हणू शकतो आपण. आता हे सगळं करताना आपण काही काही लक्षात ठेवायला पाहिजे. काही तुम्ही कशाची तयारी करता, suppose M P S C, U P S सीची तयारी करता, काही करता, लोक नावं ठेवतात तुम्हाला, हा तोंड बघितले का, गेले चार वर्षापासून करतो, अजून झालं नाही. तुम्ही ठरवले ना नक्की केल्याशिवाय थांबणार नाही, मग लोकांना बिलकुल उत्तर देणं बंद करा. कोणालाही काही उत्तर द्यायचं नाही, आपले कामानं त्यांना दाखवून द्यायचं. आपण काम असं करायचं की लोक आपल्याकडे बघतच राहतील. आणि स्वतःसाठी स्वतःला मात्र प्रश्न करा, हे मी कसं करू, हां का करू? त्यामुळे वाय, how, what, when हे सगळे डब्ल्यू एच क्वेश्चन्स स्वतःला विचारत राहावा. म्हणजे हे मी करतो हे कशासाठी करतोय, आज आता मी हा व्हिडिओ बनवतीये कशासाठी बनवतीये हे मला माहीत असायला पाहिजे. आणि हे कोणी सांगितलं म्हणून बनवत नाही मी, मी माझं मला पटलं म्हणून मी बनवतीये का, हे बघून चार लोकांचं चांगलं झालं की it is a blessing to me by God. देवाचा आशीर्वाद समजेन मी, माझं ऐकून दोन चार लोकांचं चांगलं झालं तरी. त्यामुळे स्वतःला विचारा, कुठलीही गोष्ट मी का करते. लोक म्हणणारी काही म्हणतील त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुमचं तुम्ही विचारा, तुम्हाला तर बरोबर वाटला, गो अहेड. आणि नेक्स्ट, कायम सेल्फ डिपेंडेंट होऊन राहावा, कोणावरही अवलंबून राहू नका. शक्य एवढे गोष्टींना तुम्हाला जे शक्य होते त्या गोष्टी स्वतः स्वतः करायला शिका. Don't depend on others.
आणि जसे तुम्ही मोठे होता, जसे तुम्ही कमवायला लागता, तेव्हा आई वडिलांना सपोर्ट करायला शिका. हे बघा, आई वडिलांनी तुमच्यासाठी भरपूर केलेलं आहे. Am I right? ते काही तुमचे सर्वंट्स नाही आहेत. प्रेमानं काही अपेक्षा न ठेवता तुमच्यासाठी ते सर्व काही केलेलं आहे. त्यामुळे त्यांना रिस्पेक्ट तर द्याच, त्याच्याशिवाय तुम्ही जे काही त्यांच्यासाठी चांगलं कराल, त्यांना आनंद द्याल, त्या गोष्टी करत जावा. ह्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे, आपण आयुष्यात भरपूर चॅलेंजेस येतात, भरपूर प्रॉब्लेम्स येतात. अहो, कोणी माणूस असं नाही ज्याला काही प्रॉब्लेम येत नाहीत. ते अंबानी अडाणी असू देत, हां, आपले पंतप्रधान असू देत, इवन राष्ट्रपती असू देत, प्रत्येकाला त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे एक लक्षात ठेवा, प्रॉब्लेम्स कोणालाही चुकलेले नाही आहेत. मग हे प्रॉब्लेम्स आले म्हणून काय रडत बसायचं का? नाही. मग काय करायचं? प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि परत परत मी सांगते तुम्हाला, each and every problem has a solution. Each and every question has an answer. त्यामुळे कुठलाही प्रश्न असं नाही आहे त्याचं सोल्युशन नाही असं. त्यामुळे ते प्रश्नाचं आपण सोल्युशन शोधायचं. आणि प्रॉब्लेम्स आले म्हणजे आपण आनंदी व्हायला पाहिजे का? देव आपली परीक्षा घेतो, देव आपल्याला ह्याच्यापेक्षा आणि पुढे नेणार आहे, म्हणून माझी लायकी आहे का, म्हणून मला देव माझी परीक्षा घेतो, हे लक्षात ठेवा. ह्या प्रॉब्लेम्समुळेच आपलं ग्रोथ होते. त्यामुळे प्रॉब्लेम्स आले तरी बिलकुल घाबरू नका. आणि आपले अवतीभोवती आपल्याला माहीत आहे भरपूर नेगेटिव्ह पीपल पण आहेत. तुम्ही चांगलं केलं तरी नावं ठेवतात, वाईट केलं तरी नावं ठेवतात. तुम्ही काही केला नाही तरी नावं ठेवतात, तुम्ही काही केला तरी नावं ठेवतात. त्यामुळे काय करा, हे नेगेटिव्ह टाईप ऑफ पीपलमधनं लांब राहायला शिका आणि अगदी कमी बोला. आपण कमी बोलले एवढं आपलं डेसिशन मेकिंग पॉवर वाढते. का आपण कमी बोलल्यामुळे आपण विचार करत असतो.
आपलं थिंकिंग वाढते. त्याच्यामुळे आपण चांगलेपैकी निर्णय घेऊ शकतो, आपली निर्णय क्षमता वाढते. त्यामुळे माझे मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात कोणावरही अवलंबून राहू नका. कोणी तुमची मदत केली वेल अँड गुड, पण दुसरेवर विसंबून बिलकुल राहू नका. तुमची वाट तुम्हाला चालायची आहे, तुमचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, तुमची ड्युटी तुम्हाला करायची आहे. त्यामुळे माझं मला पुढे जायचं आहे हे लक्षात कायम ठेवा. सूर्य वाट बघतो का कोणाची आपल्याबरोबर येऊ देत म्हणून? नाही. एकटा उगवतो, एकटा मावळतोय, बघितलंय ना? त्यामुळे ते सूर्याचं उदाहरण घेऊया आपण आणि आयुष्यात हे लक्षात ठेवूया, कोणाची सक्सेस स्टोरी किंवा success is a lonely path, सगळ्यांना मिळून मी सक्सेसफुल होतो म्हटलं की होत नाही. तुम्हाला पाहिजे ना, तुम्ही पुढे जायला पाहिजे, तुम्ही मेहनत करायला पाहिजे, तुम्ही फोकस करायला पाहिजे. अच्छा, पटला ना मी सांगितलेलं? अच्छा, have a good day.